विद्यार्थी मित्रांनो, पहा, इयत्ता तिसरीचा जो बालभारती विषयाचा पाठ क्रमांक चार आहे, पाणी किती खोल, या पाठाचा स्वाध्याय आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, संपूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी सोडून दिलेला आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना यामधून पाहून त्या ठिकाणी तुम्ही स्वाध्याय अचूक त्या ठिकाणी सोडू शकता. चला तर मग लगेचच स्वाध्यायाला सुरुवात करूया. पहा, प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. म्हशीला काय चावता येत नव्हते? पहा, पहिलाच प्रश्न आहे, म्हशीला काय चावता येत नव्हते? त्याचं उत्तर आहे पहा, म्हशीला कडबा चावता येत नव्हता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? तर पहा, त्याचं उत्तर आहे, पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते. त्यानंतर प्रश्न तिसरा, झाडावरून कोण हाक मारते? पहा, त्याचं उत्तर आहे, झाडावरून खारुताई हाक मार मारत होती. त्यानंतर खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? पहा, आता खारुताईची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली त्याचं कारण आहे पहा, कारण नदीला खूप पाणी होतं म्हणून त्या ठिकाणी खारुताईची मैत्रीण त्या ठिकाणी पाण्यातून वाहून गेली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? पहा, आता नदी पार केल्यानंतर त्याचं उत्तर आहे, नदी पार केल्यानंतर रेडकू आनंदाने गाव गाणं म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने गेलं. पहा पहा म्हणजे नदी पार केल्यानंतर रेडकाला आनंद झाला आणि ते त्या ठिकाणी कडबा कुट्टीच्या दिशेने धावून गेलं. पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा होता, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिही. पहा, यात पहिला प्रश्न आहे की आता मी खरंच म्हातारी झाले असं कोण म्हणालं? तर असे म्हैस रेडकाला म्हणाली की आता मी म्हातारी झाले, कारण तिला कडबा चावता येत नव्हता म्हणून त्या ठिकाणी म्हैस रेडकाला काय म्हणाली की आता मी खरंच म्हातारी झाले. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असं कोण म्हणालं? तर पहा, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील असं असे बैल रेडकाला म्हणाला, कारण बैलाच्या मते नदीत पाणी कमी होते. पहा, म्हणजे त्या ठिकाणी बैलाला माहीत होतं की नदीमध्ये पाणी कमी आहे आणि रेडकू काय होऊ शकतं, आरामात जाऊ जाऊ शकतंय, म्हणून बैल रेडकाला काय म्हणाला की गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. आता पहा, वाहून जाशील मागे फिर असं कोण म्हणालं? तर त्याचं उत्तर आहे असे खारुताई रेडकाला म्हणाली. पहा, काय कारण होतं की वाहून जाशील मागे फिर? तर पहा, खारुताईचं काय कारण होतं? तर खारुताईच्या मते नदीत खूप पाणी होते म्हणून, कारण की तिची मैत्रीण वाहून गेली होती म्हणून खारुताईच्या मते नदीला खूप पाणी आहे, त्याच्यामुळं तू काय कर, मागं फिर असं त्या ठिकाणी खारुताई रेडकाला म्हणाली. पहा, त्यानंतर मग तुला घाबरायचं काय कारण? पहा, ई काय, मग तुला घाबरायचं काय कारण असं कोण म्हणलं? तर त्याचं उत्तर आहे असं म्हैस रेडकाला म्हणाली, कारण रेडकू खारुताईपेक्षा मोठा व उंच होता. पहा, म्हैस त्याला काय म्हणली रेडकाला, अरे मग तुला घाबरायचं काय कारण, कारण की पाणी कमीच होतं ना, बैल काकाने तुला सांगितलं होतं की पाणी कमी आहे.
मग असं म्हैस रेडकाला म्हणाली, कारण रेडकू खारुताईपेक्षा उन मोठा आणि उंच होता. पहा, त्यानंतर पुढचं आहे, मला सहज जाता येईल. पहा, आता याचं उत्तर असं कोण म्हणालं तर रेडकू स्वतःशीच म्हणाली, कारण म्हशीच्या बोलण्याने त्याला आत्मविश्वास आला होता. कारण की म्हैस म्हणाली की तुला बैल काकाने सांगितलं होतं की पाणी थोडंच आहे आणि मलाही माहीत होतं, कारण की गाढव दादा आले होते, त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी म्हशीने काय केला, त्या रेडकाचा आत्मविश्वास वाढवला, म्हणून मला सहज जाता येईल असं रेडकू स्वतःशीच म्हणाले, कारण की म्हशीने त्याचा आत्मविश्वास वाढवला होता. त्यानंतर प्रश्न तिसरा होता, जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. या ठिकाणी लाकडाची काय आहे, मुळी आहे. पहा, ह्या जोड्या जुळून दिलेल्या आहेत, मेथीची जुडी आहे आणि पुस्तकाचा गठ्ठा आहे. अशा पद्धतीने हा इयत्ता तिसरीचा पाठ क्रमांक चार पाणी किती खोल हा याचा जो स्वाध्याय आहे हा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेला आहे. आणि नक्कीच विद्यार्थ्यांनी हा जो पाणी किती खोल हा स्वाध्याय व्यवस्थित सोडवायचा आहे. पा प्रश्न पहिला त्याची जी उत्तरं आहेत ती उत्तरं त्या ठिकाणी एकदम व्यवस्थित दिलेली आहेत, ते तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि हा स्वाध्याय त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आणि योग्य पद्धतीने पूर्ण केलेला स्वाध्याय तुम्ही तुमच्या शिक्षकाकडून त्या ठिकाणी तपासून घेऊ शकता. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर जे स्वाध्याय असतील, त्याचबरोबर ज्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आहेत, हे संपूर्ण आपल्या या यूट्यूब चॅनलवर उत्तरासह त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण देत असतो. नक्कीच आपला जो चॅनल आहे V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.